सांगशील नाही, आता मोटार लावले इथे.
एकच नळ आहे, वरती नळ आहे ना.
आहे पण बंद आहे. इथं पण बाथरूम आहे.
बाथरूम मध्ये धुतेस?
नको नको बाई.
ए मिरची बघ.
ती मला नाही आवडली म्हणून मी टाकली.
ती मला नाही आवडली म्हणजे.
ती बोलते खायला नको ती आपल्याला.
अरे खायला नवऱ्याला कामाला लावायची त्यांनी. ए धुवून घे गप.
काय गं गहू अशी करते ती डेड वाली.
लोक बोलते काय घाणी जेवण केलं.
एक हे तुम्हाला पाणी जेवण नाही घातलं, मी घाणीत नाही धुवत, एक नळामध्ये धुते.
घाणीतले धुवत बोललो तो.
ए धुत आहे आता, धुतो रे. नळ चालू करा.
नाही, पहिले हे धुतले.
सई काय गोया आमची छोटी काय हवे?
नाही.
बोल, आज आम्ही जेवण करणार आहोत, बोल.
जेवणाला मग काय हाच वापरतात.
पळी दाखव.
मग कुठला वापरणार आहे?
हाच वापरतात. तू सोड, तुला माहित आहे ते.
पळी दाखव, वरकर पळी.
सांगते जरा पाणी दे.
आता
पाणी नाही भरला तुम्ही सकाळी उठून पाणी नाही भरलं.
हा बघ, हा बघ, बावळट, हा बघ.
घरी बनवल्या भाज्या धुते.
ए, थांब जरा गं. एकच नळ आहे.
हो ना. अगं नीट.
थांब जरा, हे चाकू धुवून देऊ काय मी? थांब थांब थांब, आलो.
आणि तशीच बसली. नाही. बघ माझा आला का घेतेस ग?
हे तुझं मला नाही घेत मी.
ए बाजूले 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 गहू दाखव.
भाजी.
ओ गरम भाजी.
गरम बांगड्या कसली गरम भाजी.
बिट्टी झुकेगा नहीं साला, बोल फ्लावर.
जाऊ दे.
आहे, जेवण चालू. चिकन.
आणि आणि आणि
दूध भरून हवं.
Yes yes yes.
इकडे ये ना बावळट.
थांब बेटा, थांब जरा.
त्यांना दे ना तू हे.
ए करणार नाही मी जास्त शहाणपणा केलं, आताच बोलते. हा करणार नाही मी व्हिडिओ व्हिडिओ.
मी आलो दोन.
ए जाताय कोण घेऊन हे?
अरे दोघी जणींनी घेऊन जा.
तो तांदूळ धुवून देते, म्हणजे दोन्ही गॅस चालू होतील ना
अगं बाबा थांब.
दे इकडे, धुवून देते, तू घेऊन.
ठेव ना, ठेव.
मी नेईल ना सानू आणि.
अरे हा ते तांदूळ धुते, ते भाज्यातच पाणी पडले.
अगं आम्ही घेऊन कापून ठेवतो ना.
भाजी जाऊ. ती घेऊन आले पाणी भरून डायरेक्ट. हा, मग असली मग कशाला वरडते?
लवकर घेऊन ये.
बस ना, काय दुसरा डाव भेटला?
लवकर.
भेटला सगळा?
नाही.
तांदूळ बोलव रे.
हे जानू.
हे जानू, मला विचारलंच नाही
हा, असं काय
डोळ्याचं पाणी आलं.
नाच नाच.
बरोबर बरोबर.
Once more.
देवा, अजून फडकं कुठं टाकला? ए देवा,
ए, तिला बघ, मी अर्धा
ए देवा, फडकं कुठं ये?
अरे नाही, मी घेतलाय.
अरे भात उतराय दिला तो.
हो, हिला व्हिडिओत यायचं आहे म्हणून हिने मला आमची व्हिडिओ काढली. आता बघा.
ए, भाजी रे, भाजी कापाचा. भाजी मला भाजीच पाहिजे. बाई, भाजी वापरून घेऊ दे मला जरा.
ए, लवकर लवकर.
नाही,
वैष्णवीचा नंबर आहे तुझ्याकडं? माझ्याकडे आहे.
संपल्या आज सगळ्या.
माझा व्हिडिओ चालू आहे.
ए पोरीनो, घ्या भाजी फरशी बिरशी कापा उतर.
ए, त्याला सुरी नाही आहे.
वकल एकदाची वकल.
वकल.
ए, ही थंडा वकल ते.
वकल.
वकल दे बघ.
मेसेज करते, अगं मला मळमळतंय, मळमळतंय तिला ट्रेन मध्ये. अंतरा ऐकत.
शिला आणि तिला शिला
बाई, जेवण करते तो.
पोरी भाजी खाते.
ए, सुरी घेऊन ये.
2 तास झाले भाजी खाते. ती बघ, ती चौथा कांदा तिचा तुळशीचा. हा, चौथा कांदा.
ती नुसती हे करते आणि गाईज, इसकी शादी अगले महिने, एक महिन्यानी, बरोबर एक महिन्यानंतर आम्ही इथं परत तिच्या लग्नासाठीच जेवायला येऊ. हे माझ्याकडे काय नाही आहे, काय चालेल होते होते बरंच बी दे.
अरे देवा, लवकर 12 वाजले, एक एक वाजता जेवायला येणार आहे.
सीमा काय टाइमपास करते चार.
बाई, टाक इथं बाई, टाक.
एक वाजता मधली सुट्टी आहे का?
मग ते पोरीनो दोन
ए, आम्ही मॅच बघायला कधी जाऊ? कधी जायचं मॅच बघायला पोरांसोबत जेवून?
आम्हीच तर दोघे आहोत.
हा, डायपर लावला.
काय पण लावलाय.
हे घे. हे घे वकल.
<laughs> सगळ्यांनी वकला. हा.
नाही, तू मोठी लाडकी. नाही,
ए बाबू,
नाही नाही नाही. आता एवढ्या लोकांनी केलं ठीक आहे.
ए, मोबाईल इकडे आहे आणि मी इथं बघतोय. तुम हे काय?
देवा, तू फडकं कुठे टाकलं?
अरे ही घरी बसून बोलते, य, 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 जागा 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 आला.
ट्रेन मध्ये जागा होती काय तुम्हाला?
मग बसलेली मी जागा पकडलेली सगळ्यात लवकर जाऊन आणि हा पाणी जरा
बघा महारथी ते पाणी भरतात, पुण्याचं काम करतात. आणि हा सगळ्यांना स्प्राईट व्होकल, स्प्राईट व्होकल दे ना आता काय स्प्राईट व्होकल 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 vocal. आणि हे फक्त व्हिडिओ बोलते.
स्टार्ट होतात गणपतीला काय
खरंच
3 महिने
मी तुळशीच्या लग्नाचा पूर्ण ब्लॉग करणार आहे.
मोबाईल घे आता, IQ घे लवकर. गुगल पिक्सल. आणि माझंच मीच गरीबाचं वापरते, 2 वर्ष झाली.
काय ग?
लग्नासाठी तुझ्यासाठी स्नेहलताई जगताप आहेत त्या. लग्नात अगं ब्लॉग बनल तुझ्या, तू स्टोरी स्टेटस सगळीकडे टाकलं.
मी आधी नाही आलो तरी गहूला सांगितलं हळद बिळद कुटताना ते हे करून घे.
हळद आपल्यात कुठं, आपल्यात कुठं हळद कुटतात? आपल्यात नाही हळद कुटत, आपल्याकडे कुठं कुटतात?
आम्ही कुठलेली
मी मिरवणार
हे द्या कांदा
काय नाही, मोबाईल कॅमेरा
आता मला कांदा.
नाही. आता बोल, आता कॅमेरावाला बोलवलंय, मी इथं आले कॅमेरा घेऊन.
तुला एक ग्लास दिला का?
वकल वकल
घे बघ.
आम्ही इथे क्लास आहे.
तोंडाला लाव.
दे, मी डायरेक्ट
बघू आपण डायरेक्ट पिणार कसे आता ते. नाही आता दाखव, वकलून दाखव. हा बस, कोणाला हवंय काय?
ए मला पण ग्लासात ओतून दे.
मला पण, मी थोडासा नंतर पिन.
ग्लासात ओतून दे. रानू रानू रानू, तुझ्या पाठीचा ग्लास पुढे कर गं तिकडे.
ए यार ठेवू का मोबाईल, मला काम करता नाही येत.
भारी, तिला वाटलं असं माझ्या नावाचं गाणं आहे.
रानू मुंबईची.
हा देऊ काय?
सगळ्या उपटाय दिला आम्ही मुंबई आपण ह्या सगळ्या मुंबईवाल्याने मी ऑर्डर घेतो आम्ही.
ऑर्डर काय घेतो आम्ही, घेतो आम्ही ऑर्डर.
नाही, अजून आहे काय? आहे काय ना? हे धर, माझ्या हातात घेतो मी ते.
हा घे ना, कांद्याचा घे ना, तो बरोबर पडेल. अगं
हा तो दे मग कांदा काढ त्याच्यात, ह्याच्यात काढ काढ तो तो आता मागं आहे तो
नाही राहणार याच्यात, ताटात एवढा नाही राहणार, नाही राहणार.
तो हा. अरे ह्याच्यात नाही राहणार.
दोन ताटं घे, दोन ताटं कर.
हे बाई, ते पाले खा, पाले होतं ना तो त्यात मटर ना.
मटर फ्रोझन पीस असतील ते.
तर ते एक काम कर, टाकून दे बारक्या डब्यात मटर वर आणि थोडंसं यातलं पाणी टाक. ना आता खाणं जाऊ दे. आता हे हे
ए नाही, गाडी टोको तुझ्या बापाच्या.
मग
खरं?
हा
मग
मग पोरींना न्या वाढायला.
नाही बोलले ना.
मग वाढायला मध्ये वाढायला नको जाऊ.
एकट्या जेवायचं नाही बोलले. वाढाय नाही, वाढायचे भेटणार बरोबर.
हो हा. नाही कसं आहे, इथे कसं काय करतील, तिथे आपल्या प्लेट मध्ये भरून घ्या आणि खा.
तर म्हणूनच मी बघायला आलो.
नाही
मंदिराची गाडी घेऊन
हा
ते पण बरं आहे तिकडे आहे ते, इथे पसारा तिथे आपलं खान पत्राला टाका. ते कुठे पण नाही टाकत, पिशवीत टाकतात. तुझ्या नवशी सारखीच काय? हे ती राय तडतडून देत नाही काय ते आचारी?
राय कशी तडतडत पहिले कांदा टाकलेला आहे.
पण तडतडली की छान येतं फ्लेवर. ते आचारी आचारी हिरव्यावालीला बेकार येत.
सगळा फ्लेवर येणार.
तो दे ना, ते ह्याच्याने नाही भेटत आहे.
ये ना.
तो दे का बिट्टी का बिट्टी पण
नाही ह्याच्याने जमणार मला, पण मागाशी समजलं.
मटण वाचलं, मटण शिजलं, हाडाने दुखती घाला. ह्याच्यात केलं तेल, तेलानंतर केलं याच्यामध्ये कांदा आणि नंतर मग काय केलं, जिरा, राई, अद्रक आणि मिरची. अद्रक लसूण पेस्ट. हा, अरे थोडासा अद्रक टाकलास तू, तुकडा अद्रकचा, मग तू काय टाकलास अगोदर?
तुझ्या डाळीचा पडलेला.
अच्छा, आणि मग त्याच्यानंतर केलं अद्रक लसूण पेस्ट आणि आता हळद टाकतोय, हिंग पण टाकलं नाही.
गॅस हे केलास काय तू?
बारीक केलाय.
काय पाहिजे तुला?
आम्हाला 300 रुपये पाहिजे पापड देण्यासाठी.
काय लागलो हा? हा धर, बघ.
आम्ही दादा लगेच संध्याकाळी देऊ पैसे.
इतकं स्ट्रगल तिने घरी पण नसेल केलं.
ए शाणे, मी रोजच जेवण बनवते.
राहू दे.
हे नाही रे, मी करतो आमच्याकडे.
थांबा.
नको बा, सगळ्यांना वाटायचं आहे.
भाजीत
हे आमचे आचारी.
नाही, मी अंदाजाने टाकतोय. हा ठेव आता. कोथिंबीर वाढ नाही नको.
त्याच्यात गेलं वाटण, त्याच्यामध्ये आहे भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं.
नलिनी काकू.
मिताली काकू, मिताली काकू बोल.
काय हो नलिनी काकू.
ते नीटच करते मी. गावकीच्या इथं फर्स्ट टाइम आलाय मी.
नीटच करते घरी पण ती हेच करते.
होईल ना?
होईल.
नाही लागत.
लागलाच आहे बघ खाली, हा बघ, हा बघ.
असे कसे आचारी?
हे तिला बोल केसी घेऊन येऊ नको.
असं हलवायचं आता.
आता
हा तुम्हाला
अजून आली.
पाणी लागलं. आता हा धर.
आमची स्टोरी टाक ना टीना तुझ्या आयडीवर, मला मेन्शन कर जेवण बनवताना.
प्लीज बोल.
अरे देवा, लय जड आहे.
प्लीज टीना, प्लीज ग, प्लीज.
त्याच्यात पाणी होता. हा हा हंडा.
स्टोरी आमची पोर्ट्रेट मध्ये काढली तर चालेल, उभ्यामध्ये. हो टाकते.
कशी ग ही पोर असे असे काढतात.
ठेवू का अजून झाकण?
हो झाकण ठेव. आणि तो डाळीला टोप घेऊ. झाला? हा, चला या इकडं. आता डाळीला फोडणी द्या. आणि त्यात भाजीला फोडणी द्यायची. ए कोथिंबीर कापा. असं ते काय ते? हा, ह्यात खाली तर चालेल. ए पोरांनो, कोथिंबीर कापा.
मग इथं एक परत डान्स होऊन जाऊ दे. एक नंबर.
ते धर काढ.
बाजूला सानवी बाजूला. हो माझे बाय.
बिटू जरा ती सांगली इथं बसवतोय.
सानवी इथं बस. नाही आणि त्यांना बसू दे ना, ते पोरी बसले त्यांच्या बसेल ना. त्यामुळे तिघी बसले तर इथं जागा नाही तर तिकडे चालली ताई.
दोन
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी मारली मिठी मला.
या नटी
हा घे बाई, नाचून दाखव, नाचून दाखव.
नटी ना मारती.
हे मला भात मेरे को जरासा राईस. आईला एवढा दिले.
हे तुम्ही घ्या, तुम्हाला बाजूच्या
अगं पण लहान पोरींना केवढा the less बघ, तीस ती ओवी एवढा खाणार आहे.
लहान पोरींना मागून घेतलं माझ्याकडून परत.
किती देऊ बघ.
खाते म्हणून तर दिलाय त्यांना. बघितली काय?
खाते ओले खाते.
बसले.
तो ताट
ती बोलली थोडाच दे,
थोडाच खायला लागला.
डाळ आणि भातच दे तिला, बाकी काय नको.
बादली बिदली नको घेऊ, छोटा काहीतरी घे आता सध्याला. ती पोरं येतील तेव्हा येतील जेवायला. हे घे धर.
मला
ए थांब, मला जागू येत.
ए तुला बादली घेतला.
ए धर मिताली ताई. नाही बस झाला, धर. डाळ हवी तुला? डाळ हवी सांग. अगं हा घे, आईला माझ्या हातात दिले हो.
होय.
हा याच्यानेच खायचं. इथं कोण आहे माझ्या साईडला? काय जागा ठेवली मिताली ताई?
मी भात बघ किती घेतलाय, हावऱ्यासारखा संपणार नाही.
मी कमी केला.
दोघांचा भात घेतलाय, दोघांचा.
दोघांचा.
रासभर खायचा आहे.
रासभर रास.
हे माझा भात घे.
तुझा आहे.
भाजी घ्या ना.
ए तुम्ही उठा रे, लगेच बसल्या हो.
हे आता आम्ही जमलो.
मी आता दमले.
आम्ही पण भात घालून जमले.
भात घालून दमले हे लोक.
आता भात आणला परत.
भातात काय कमी आहे का नाव काढू आपण.
हे आताचा भात आम्ही घातला, आधीचा नाही.
आताचा घातलाय, मला नाव ठेवायचं नको.
माझं असे अजून डाळ पाहिजे.
बस बस.
घे देऊ अजून.
नको.
आहे.
तुला
भाजी यायची आहे अजून.
एवढा जर मी खाल्ला ना.
तू इथं बसतेस ना ग?
नाही, ती बसली का?
ती मधीच कुठे बसते? काय चार चारच दे.
हे पूर्ण.
चार चार.
आठ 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 आठ.
भाजी आण कोणीतरी.
अगं मला डाळच पाहिजे बोलते घ्या.
मिताली ताईचं फेवरेट जेवण आहे. अशी डाळ घ्यायची बस.
ए हा मला ताटा.
तुला तुला.
भाजी द्या कोणतरी.
तू इकडं.
आली आली भाजी आली. रानू ते काय रानू मुंबईची. रानू मला दिलीच नाही. तुला काही माझ्याशी खुन्नस आहे काय?
देऊच नको तिला रे. छान मला बटाटा दे ना.
अजून थोडीशी थोडीशी.
ए, तुझं टीना माझं ताट.
हे काय अरे घासपूस देते मला.
मला थोडी घासपूसच आहे. बस बस बस.
तुझं नावच सांग तुला.
बरोबर आहे, आताच ऐका. हा बो ए मैताईचा आहे तो मैताई. हा बरोबर आहे, शिवी देते आता.